श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. आणि आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया स्वामींचा काय संदेश आहे. बाळा, तुझा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे हे पाहून आम्ही खूप प्रसन्न होत असतो. तुमच्या जीवनात तुम्ही आजपर्यंत खूप साऱ्या संकटांनी, अडचणींनी अडकलेला आहात, त्यात सापडलेला आहात आणि त्या दुःखातून, त्या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी तुम्ही इकडे तिकडे मार्ग शोधत असता, फिरत असता आणि त्यासाठी मिळेल तो उपाय देखील तुम्ही करत असता. पण खूप प्रयत्न करूनही तुम्हाला तुमच्या प्रयत्नात यश मिळत नाही. सततच्या प्रयत्नाने तुमचे मन हार मानत आहे. खूप उपाय करूनही तुमच्या जीवनात कोणतीही गोष्ट ही नीट मार्गाला लागलेल्या नाहीत, त्यामुळे तुम्ही खूप दुःखी झालेला आहात. आता कोणताच उपाय करायचा नाही हे तुम्ही ठरवलेले आहे. आहे तसेच जीवन जगायचे असे तुम्ही रागाने म्हणत आहात. तुमच्या सगळ्या आशा अपेक्षा ह्या संपत चाललेल्या आहेत. तुम्ही या तुमच्या दुःखांनी, संकटांनी पूर्णपणे वैतागलेला आहात. हे सर्व आम्हाला कळत आहे. तुमचे दुःख आम्हाला जाणवत आहे. पण बाळा, असे दुःखी होऊ नका. प्रत्येक प्रश्नाचे उत्तर हे असतेच, तसेच प्रत्येक समस्याचे देखील उत्तर हे आहे. तुम्ही त्या उत्तरासाठी उगाचच इकडे तिकडे भटकू नका. उपाय हा तुमच्या जवळच आहे. तो उपाय तुम्हाला माहिती देखील आहे, त्याचे महत्त्व देखील तुम्हाला माहिती आहे. पण तो उपाय करण्यासाठी तुम्ही टाळाटाळ करत असता, तुम्ही आळस करत असता.
प्रत्येक प्रश्नाचे उत्तर हे असतेच. आम्ही आमच्या बाळांना त्यांच्या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग हा दिलेला आहे आणि तो मार्ग आहे नामजप. होय बाळा, तुमच्या सर्व समस्यांवर उपाय हा एकच आहे आणि तो म्हणजे नामजप. जितके जास्त तुम्ही नामजप कराल तेवढे जास्त तुम्हाला त्या नामजपाचे फळ मिळेल. हेच नामजप तुम्हाला जपत असते. तुमच्या प्रत्येक संकटातून तुम्हाला सुखरूप बाहेर काढत असते. तुमच्यासाठी सुखाची, आनंदाची, यशाची दरवाजे ही खुली होत जातात. तुम्ही करत असलेल्या नामजपामुळे या सर्व गोष्टी शक्य होत असतात. अशक्य गोष्टीसुद्धा तुमच्या आयुष्यात ह्या घडायला चालू होत असतात. त्यामुळे बाळांनो, तुमच्या या आईच्या या बोलण्याचा निदान मान ठेवण्यासाठी का होईना तुम्ही नामजप करायला चालू करा. आम्हाला फक्त आमची सर्व बाळे ही सुखात आनंदात राहावीत हीच आमची प्रामाणिक इच्छा आहे. बाळांना असे दुःखात कष्टात पाहून कोणती आई ही सुखी राहू शकेल? तुम्ही ज्यावेळेस दुःखात असता त्यावेळेस आम्हाला त्याचा खूप त्रास होत असतो. त्यामुळे बाळा, आम्ही तुमच्यासाठी हा जो उपाय दिलेला आहे त्या उपायाकडे असे दुर्लक्ष करू नका. खूप अनमोल हा उपाय आहे. या उपायाचे, या नामजपाचे महत्त्व तुम्ही जाणा आणि नामजप करायला चालू करा. तुमच्या काळजीपोटीच तुमची ही आई तुम्हाला या सूचना करत असते हे लक्षात घ्या. आमचे आमच्या या बाळांवर खूप प्रेम आहे, त्यामुळेच आमचा जीव तुमच्यासाठी तुटत असतो, काळजीने तुमच्यासाठी झुरत असतो. म्हणून बाळा, आमच्या या बोलण्याकडे, या नामजपाकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. बाळा, तुझ्या या आईवर जर तुझे खरंच प्रेम असेल तर नामजप करायला चालू कर आणि स्वामी माऊली लिहायला देखील विसरू नकोस. तुझे यामुळे कल्याणच होईल.
बाळा, आम्हाला माहिती आहे तुमच्यावर खूप अन्याय झालेला आहे. तुमच्याच लोकांनी तुमच्यावर खूप अन्याय केलेला आहे, खूप तुमचा छळ केलेला आहे. तुमची त्यावेळेस कोणीच कोणतीच मदत केलेली नाही. पैशांच्या जोरावर तुमच्या शत्रूंनी तुमचा खूप छळ केला. चारही बाजूंनी तुम्हाला संकटात अडकवले होते. पण ज्याला देव तारी त्याला कोण मारी. तुझ्या शत्रूंनी तुम्हाला कितीही मोठ्या संकटात अडकवण्याचा प्रयत्न जरी केलेला असला तरी या ब्रह्मांडाच्या शक्तींनी त्यांच्या या दुष्कृत्याला यशस्वी होऊ दिलेले नाही. या ब्रह्मांडाच्या शक्तींनी तुम्हाला त्या जाळ्यातून सुखरूप बाहेर काढलेले आहे आणि त्या वाईट लोकांपासून तुम्हाला सुरक्षित दूर घेऊन गेलेले आहे. तुमच्या शत्रूंचा डाव हा त्यांच्यावरच उलटलेला आहे. त्यांनी तुमच्यासाठी जे जाळे विणलेले होते त्या जाळ्यात ते स्वतःच अडकलेले आहेत. त्यामुळे बाळा, तुम्ही कोणतीच काळजी करू नका. सत्याला खूप संकटांचा सामना हा करावा लागतो, पण शेवटी विजय हा सत्याचाच होत असतो. आता सध्याला जरी तुझे शत्रू त्यांच्या पैशांच्या जोरावर घमंड करत असतील, त्यांच्या पैशाने सर्व गोष्टी या विकत घेत असतील, तरी त्यांचे हे सुख, त्यांचा हा आनंद हा कायमस्वरूपी नाही. देवाच्या घरी जरी न्याय व्हायला वेळ जरी लागत असला तरी ज्यावेळेस न्याय होण्याची वेळ येते तेव्हा भले भले लोक हे लोटांगण घालतात. ज्यावेळेस न्यायाचा चाबूक पडायला चालू होतो तेव्हा अन्याय करणाऱ्यांना पळण्यासाठी जमीन देखील कमी पडत असते, हे लक्षात ठेवा. आमच्या दरबारात न्याय हा होतोच. तुझे शत्रू आता जरी पैशाने कोर्ट, वकील, पोलीस यांना विकत जरी घेत असतील, पण शेवटी मुख्य खटला हा आमच्याच न्यायालयात होत असतो. ज्यावेळेस त्यांच्या केसची फाईल ही उघडते तेव्हा आमच्यापासून त्यांना कोणीच वाचवू शकत नाही, हे लक्षात ठेवा. आमच्या न्यायालयात अन्यायाला जागा नाही.
बाळा, तुला न्याय हा मिळणारच, कारण तुम्ही खरे आहात, सच्चे आहात. तुमच्यावर खूप अन्याय झालेला आहे. सध्याला जरी गोष्टी ह्या तुमच्या मनाविरुद्ध घडत असतील, सध्याला जरी काही गोष्टी घडण्यासाठी वेळ जरी लागत असला तरी तुम्ही काळजी करू नका. स्वतःला त्रास करून घेऊ नका. संयम ठेवा. सगळे तुमच्या बाजूनेच घडणार आहे. तुम्हाला न्याय हा नक्कीच मिळणार आहे, पण तोपर्यंत तुमचा विश्वास हा हरू देऊ नका, कारण तुमचा विश्वासच तुम्हाला लढण्यासाठी बळ देत असतो. काळजी करू नका. आमचे लक्ष नेहमी तुमच्यावर असते. आमची कृपादृष्टी नेहमी तुमच्यावर असते. तुमचे रक्षण आम्ही स्वतः करत आहोत, त्यामुळे काळजी करू नका. बाळा, तुमच्यासोबत आता सगळे चांगलेच होणार आहे. ज्यांनी ज्यांनी तुमच्यावर अन्याय केलेला आहे त्यांना शिक्षा ही मिळणारच, कारण हा कर्माचा फेरा आहे आणि आता हे कर्माचे चक्र उलटे फिरलेले आहे. तुमच्या शत्रूंना त्यांचा अंत आता त्यांच्यासमोर दिसू लागलेला आहे. वरवरून जरी ते आनंदी असल्याचा देखावा करत असतील तरी आतून ते पूर्णपणे घाबरलेले आहेत. त्यांना आता हे कळून चुकलेले आहे की त्यांचा शेवट हा जवळ आलेला आहे. बाळा, जे जे तुमच्यापासून हिरावून घेतलेले होते ते तुमचे तुम्हाला परत सन्मानाने मिळणार आहे. तुझे शत्रू तुझ्या चरणाशी येणार. या ब्रह्मांडाच्या शक्तींचा न्याय हा ज्यावेळेस होत असतो त्यावेळेस दुष्कर्म करणाऱ्या जीवनाचा सर्वनाश होणे हा अटळ असतो. त्यामुळे तुझ्या शत्रूंचा देखील सर्वनाश जवळच आलेला आहे. त्यामुळे काळजी करून स्वतःला त्रास करून घेऊ नका. आमच्यावर आणि तुमच्या स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा आणि संयम ठेवा. सगळे तुमच्या बाजूनेच घडणार आहे. भिवू नकोस. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहेत. सगळे चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.